राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम. तुम्ही संत माय बाप कृपा, कायमी पतित कीर्ती, कायमी पतित कीर्ती, कायमी पतित कीर्ती. तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धाराया जन जड जीवा, उद्धाराया जन जड जीवा, उद्धाराया जन जड जीवा, वाढवया सुख भक्ती भाव, वाढवया सुख भक्ती भाव, वाढवया सुख भक्ती भाव, वाढवया सुख भक्ती भाव. कुळाचार नाम विठोबाचे, कुळाचार नाम विठोबाचे, कुळाचार नाम विठोबाचे. तुका म्हणे गुण चंदनाचे, तुका म्हणे गुण चंदनाचे, तुका म्हणे गुण चंदनाचे, तुका म्हणे गुण चंदनाचे. तैसे तुम्ही जगी संत जन, तैसे तुम्ही जगी संत जन, तुम्ही जगी संत जन. अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण. उद्धाराया जन जड जीवा, उद्धाराया जन जड जीवा, उद्धाराया जन जड जीवा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई. विठ्ठल, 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 विठ्ठल. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सच्चिदानंद श्रीपाद भगवान की जय, सच्चिदानंद रामदास भगवान की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय, सर्व संतन की जय, भगवान की जय, हर हर महादेव. तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानु. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धाराया जड जीवा वाढावया सुख भक्ती भाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संत जन. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरम पुंडलीकाय धातु मुनींद्रे समागत तिष्ठन्तं आनंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं समचरण सरोजं सान्द्रनीलाभूताभं जगन्निहितपाणिमण्डनं मण्डनानां तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदय धवलहासं श्री विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंग करू, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. ज्ञानमूर्तिं साक्षात प्रेम स्वरूपिणीं नामदेवच्च दयामूर्ती नाथ वंदे पुनः पुनः. वैराग्यासे परामूर्ती देहू क्षेत्र निवासिना तुकाराम महाराज भक्तराज चतुष्टकं नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा स्वपने, निवृत्ती उदारा स्वपने, देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, अतिश्रय जननी देवाची. ज्ञानेश्वरा निवृत्ती सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आदृतय जननी देवाचे. जयाच्या संगती विराग झाला, मनोदरीचा जडवास गेला. साक्षात परमात्मा मज भेटविला. विसरू कशी मी श्रीपाद पादुकांना, विसरू कशी मी रामदास पादुकांना, विसरू कशी मी राजाराम बाबांना. ज्या ज्या ठिकाणी हे मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुमचे. मी ठेविते मस्तक ज्या ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुमचे पाय धुनी. रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणाचे अर्पितो जन्म ही काया. जगईश्वरासी जोडली ज्याची ख्याती, प्रथम वंदिते तुम्हा शिवछत्रपती. विठ्ठल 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 विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग. अभंगाला सुरुवात करण्या अगोदर अल्पहाचा परिहार द्यायचा तो म्हणजे असा की अखिल कोटी ब्रह्मांड नायक प्राण संजीवन जगत आधार असीम अगाध कृपेने मुक्त कैवल्य तेजोनिधी ज्ञानियांचे राजयोग्यांची माऊली साधकांचा मायबाप अनाथाची विष माऊली ज्ञानोबाराय. अधिक करून श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय यांच्याच सकल संत मांद्यांच्या कृपाशीर्वादाने आणि सच्चिदानंद श्रीपाद बाबा, सच्चिदानंद रामदास बाबा यांच्या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने मजसारख्या पामराकडे ही कीर्तनरूपी सेवा आलेली आहे, याचे मी परम भाग्य समजते व सेवेला सुरुवात करते. विठ्ठल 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 विठ्ठल. तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवान. महाराज, अभंग कोणाचा आहे? बरोबर, अभंग कुणाचा आहे? तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय अभंगातून सांगतात तरी काय? तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवान. संतांना एवढं श्रेष्ठ मानलेलं आहे की संतांना आई वडिलांची उपमा साजेल अशी आहे. अशा संतांची मजसारख्या पामराने काय कीर्ती वर्णन करावे, काय कीर्ती वर्णन करावे अशा महान संतांची मजसारख्या पामराने. कारण आज जर पाहायला गेलं तर आपलं येणं कशासाठी आहे माऊली? आपलं येणं कशासाठी आहे? तर खावं प्यावं ल्यावं नेसावं याच्यासाठी आपले.